याचा उद्देश काय आहे?
देण्याचा उद्देश आहे ते प्रबोधनकार ठाकरेंचं पुस्तक आहे.
ते काही असू दे, त्यांना ते ते राहिले बाजूला, पण तुम्ही तुमच्या हाताने वाटण्याचा काय हे आहे? पण ह्याचा ह्याच्या मागे देण्याचा उद्देश काय? तुम्हाला हिंदू धर्माबद्दल एवढा का वाईट वाटतं?
उद्देश
त्यामध्ये भगवद्गीतेमध्ये चांगले सुविचार आहेत, ह्याच्यामध्ये सगळं हिंदू धर्माबद्दल वाईट लिहिलेलं आहे. तुम्हाला हिंदू धर्माबद्दल एवढा आहे ना, तर हिंदू धर्मावाल्या मुलींकडून तुम्ही सेंड ऑफ घेऊ पण नका.
हा व्हायरल व्हिडिओ आहे Mumbai तील कस्तुरबा रुग्णालयातील. राजेंद्र कदम हे कस्तुरबा रुग्णालयातील कक्ष अधिकारी म्हणून कार्यरत होते. एकतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी त्यांच्या सेवानिवृत्तीचा कार्यक्रम होता. त्यापूर्वी त्यांनी सहकाऱ्यांना देवळाचा धर्म आणि धर्माची देवळे यासह दिनकरराव जवळकर यांचं देशाचे दुश्मन ही पुस्तकं भेटवस्तू म्हणून देण्याचं ठरवलं. मात्र यावरून वादंग निर्माण झाला. ही पुस्तकं भेट म्हणून का दिली असा प्रश्न उपस्थित करत राजेंद्र कदम यांना जाब विचारण्यात आला.
याचा उद्देश काय आहे?
देण्याचा उद्देश आहे ते प्रबोधनकार ठाकरेंचं पुस्तक आहे.
ते काही असू दे, त्यांना ते ते राहिले बाजूला, पण तुम्ही तुमच्या हाताने वाटण्याचा काय हे आहे?
मला ते योग्य वाटते ते वाटतं. हे बघा, मी आता याच्यावरती काय बोलत नाही. तुम्हाला जर नाही आवडलं असेल तर मला मला तुम्ही रिटर्न करा.
नाही आवडण्याचा प्रश्नच नाही. ह्याच्यावर तुम्ही तुमचं नाव टाकून आम्हाला गिफ्ट देताय.
हो ना, मी
रिटर्न काय, आम्ही हात पण लावणार नाही असल्या पुस्तकांना.
it's okay, no problem. मला
पण ह्याचा ह्याच्या मागे देण्याचा उद्देश काय? तुम्हाला हिंदू धर्माबद्दल एवढा का वाईट वाटतं?
उद्देश मला काही वाईट वाटलेलं नाही.
मग का दिलं तुम्ही आम्हाला हे?
ज्यांनी ज्यांनी ते पुस्तक लिहिले त्यांना त्यांनी त्याच्या पुराव्याचं लिहिलं
मग तुम्ही पुस्तक ते आले का? प्रबोधन ठाकरे आम्हाला द्यायला आले का पुस्तक?
नाही आले ना, मी आलोय ना.
मग तुम्ही का दिलं आम्हाला हे पुस्तक? आमच्या लोकांना हे गिफ्ट म्हणून का वाटलं?
मला मी आमचा आणि तुमचा हा मी कधीच भेद करत नाही.
तुमच्याकडे एखादी वस्तू नव्हती का वाटायला? तुमच्याकडे दुसरी वस्तू नव्हती का वाटायला? मी तुम्हाला भगवद्गीता देते, तुम्ही इथे बसून वाटणार का?
मी हे बघा घेणार ना, हो घेणार मी, घेणार.
घेणार ना? तरी पण मी हे नाही घेणार, कारण त्यामध्ये भगवद्गीतेमध्ये चांगले सुविचार आहेत, ह्याच्यामध्ये सगळं हिंदू धर्माबद्दल वाईट लिहिलेलं आहे.
ठीक ठीक आहे, हरकत नाही. तुम्हाला वाटतं मी माफी मागावी, मला मी सगळ्यांना माझं समजतोय, त्याच्यामुळे तुमच्या भावना दुखावल्या असेल, मी सगळ्यांच्या समोर माफी मागतो.
तर इतर लोकांनी पण पुस्तकं दिली.
अजून काय? बस.
आणि मला तुम्हाला एक एवढं सांगायचंय, तुम्हाला हिंदू धर्माबद्दल एवढं आहे ना, तर हिंदू धर्मावाल्या मुलींकडून तुम्ही सेंड ऑफ घेऊ पण नका. चला.
या व्हायरल व्हिडिओवर राजेंद्र कदम यांनीही प्रतिक्रिया दिली आहे.
मी एकतीस जुलैला सेवानिवृत्त होत होतो आणि आमच्याकडे एक पद्धत आहे भेट देण्याची. तर ब बऱ्याचशा जे रिटायर होतात आमच्या स्टाफ, तर कोणी डब्बा गिफ्ट देतं, कोणी पर्स गिफ्ट देतं, कोणी प्लेट गिफ्ट देतं, ज्या what ever ज्यांना जे वाटतं ते देतं. पण मी परिवर्तनाच्या चळवळीत काम करत असल्यामुळं मला असं वाटलं की ही जी पुस्तकं आहेत, जे प्रबोधनकार ठाकरेंचं देवळाचा धर्म आणि धर्माची देवळे आणि देशाचे दुश्मन हे प्रबोधन आपलं दिनकरराव जवळकर हे थोर महापुरुष आहेत.
आणि ह्यांनी ही पुस्तकं लिहिलेली आहेत आणि ही पुस्तकं प्रकाशित आहेत, सरकारने, महाराष्ट्र शासनाने प्रकाशित केलेली आहेत, याच्यावरती कुठलाही बॅन नाही, ही सार्वजनिक आहेत. अशी पुस्तकं जी स ज्याचा केवळ आणि केवळ उद्देश समाज प्रबोधनाचा आहे आणि हा उद्देश डोळ्यासमोर ठेवूनच मी माझ्या सहकाऱ्यांना ही पुस्तकं वाटली होती. परंतु वाटल्याच्या नंतर ही अठ्ठावीस जुलैची घटना, वाटल्याच्या नंतर अठ्ठावीस जुलैला नाईट शिफ्टमध्ये काम करणाऱ्या परिचारिका श्रीमती श्रीजा सावंत आणि त्यांच्या सहकारी ह्यांनी सुटल्यावरती त्या सहाय्यक आमची जी अधिसेविका आहे त्यांच्या कार्यालयामध्ये सगळ्या जमा झाल्या आणि आमच्या सहाय्यक अधिसेविका माया श्रीमती मायागिरी यांना त्यांनी सांगितले यांना बोलवा. त्यांनी मला बोलवलं आणि बोलवल्याच्या नंतर मात्र तिथं मी जेव्हा पोहोचलो तेव्हा सगळ्या लोक माझ्यावरती अक्षरशः तुटून पडली.
या घटनेनंतर मनसे पदाधिकाऱ्यांनी रुग्णालय प्रशासनाची भेट घेतली, तर दुसरीकडे शिवसेना ठाकरे पक्षाकडूनही संमिश्र प्रतिक्रिया आल्या. माजी महापौर किशोरी पेडणेकर यांनी रुग्णालय प्रशासनाची भेट घेतली.
ते पुस्तक द्यायला आले ते मी त्यांना म्हटलेलं, मला हे पुस्तक नकोय, तुमचं गिफ्ट नकोय, तुम्हाला तुमच्या उर्वरित आयुष्यासाठी शुभेच्छा. तरी त्यांनी वीस मिनिटं माझ्या कामातील अमूल्य वेळ खर्च करून मला खूप त्यांनी फोर्स करायचा प्रयत्न केला की तुम्ही हे पुस्तक घ्या, तुमचं प्रबोधन होईल त्याच्यामधून. म्हटलं नको, आम्हाला समाजात काही तेढ होण्यासारखं काही पुस्तकातलं नको आहे. तरी सुद्धा त्यांनी जाताना माझ्यासोबत माझ्याबरोबर असलेल्या दोन कर्म परिचारिकांची तिन्ही पुस्तकांची तीन लिफाफे माझ्या टेबलवरती ठेवून ते निघून गेले.
हे कदम नावाची जी व्यक्ती आहे ही वादग्रस्त इथे होती. त्यांच्या अनेक कंप्लेंट ऑलरेडी झालेल्या आहेत. प्रबोधनकार ठाकरेंचं पुस्तक हे मागे होतं आणि कोणीही पुस्तक झिडकारली नाही, फक्त नाकारली. फेकून देणं आणि नाकारणं याच्यात फरक आहे. त्या ह्याच्यामध्ये एक लिफाफा होता, तो पडला. आता ते व्हिडिओ किती सत्य किती असत्य ते पोलीस आता काढतील शोधून, परंतु मला असं वाटतं कदमना मला सांगणं आहे की तुमच्या व्यक्तिगत रागाचा परिणाम या अख्ख्या जाती धर्म याच्यावर होता कामा नये.
दरम्यान या प्रकरणाबाबत राजेंद्र कदम यांनी भायखळ्यातील आगरीपाडा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. पोलिसांनी गुन्हा दाखल न करता केवळ एन सी दाखल करून घेतली असंही ते म्हणाले. तर दुसरीकडे रुग्णालय प्रशासनाकडून स्पष्टीकरण देण्यात आलंय. यामुळे आरोप प्रत्यारोपाच्या फैरीत पुढे काय होतं हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट.